कांदिवलीतील कामगार रुग्णालयात कार्यरत असलेल्या परिचारिका आणि क्लर्क यांचे पाच महिन्यांचे पगार थकवण्यात आले आहेत. महाराणा नावाच्या थर्ड पार्टी कॉन्ट्रॅक्टरकडे रुग्णालयाचे काम दिल्यानंतर या कर्मचाऱ्यांकडून नोकरीसाठी पैसे घेतल्याचा आरोप मनसे नेते गजानन यांनी केला. यासोबत संबंधित कर्मचाऱ्यांना अचानक कामावरून हटवण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले. त्यांनी कर्मचाऱ्यांना त्वरित पुन्हा रुजू करण्याची व थकीत पगार अदा करण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे.
होता.
कामगार हॉस्पिटलमध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये एक कॉन्ट्रॅक्ट देण्यात आला महाराणा नावाच्या एका एजन्सीला. जे महाराणा एजन्सी ही राजकीय पक्षाचा एक नगरसेवक आहे त्याची एजन्सी आहे. त्याला जवळजवळ दोन हजार लोकांचा कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेला आहे. हे ई एस आय सीचा कॉन्ट्रॅक्ट मिळाल्याच्या नंतर त्याच्या लोकांनी एक उच्छाद मांडलेला आहे या ठिकाणी की प्रत्येक कामगाराला कामावर ठेवताना त्यांनी पैसे घेतलेले आहेत आणि हे प्रत्येकाकडून पन्नास हजार एक लाख रुपये वगैरे या पद्धतीने पैसे घेतले. हे पैसे घेतल्याच्या नंतर त्यांना जे काही पगार द्यायचे होते, गेल्या पाच महिन्याचा पगार मिळाला नाही म्हणून कामगारांनी आंदोलन सुरू केलं, दाद मागायला सुरुवात केली. ह्याच्यातले काही कामगार जे आहेत, जे स्पेशली आपण काय परिचारिका असतील, क्लार्क असतील, या लोकांनी ज्यावेळी दाद मागितली ते आमच्याकडे देखील अप्रोच झाले. त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला आमचे पगार मिळत नाही आहेत आणि पाच महिन्याचा पगार मिळालेला नाही आहे. तर सुरुवात पाच महिन्याच्या पगारापासून झाली आणि या बाबतीमध्ये आपण ज्यावेळी पत्रव्यवहार केला आणि अधिकाऱ्यांशी चर्चा केली त्यावेळी मात्र त्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करण्यात आलं, परंतु अजून डिस्कंटिन्यू करण्यात आलेलं नाही आणि कामगारांना पगार मिळावा या गोष्टीसाठी आम्ही आज इकडे आलो होतो.
पुढची या संदर्भात आपली काय भूमिका असेल?
आम्ही ज्यावेळी पगार मागितला, पगारात त्याने द्यायला सुरुवात केली, दोन दोन तीन तीन महिन्याचे पगार दिले, परंतु यांच्यावरती आकसाने कारवाई केली की या सगळ्यांना कामावरून कमी करण्यात आलंय आणि त्यांच्या जागी नवीन परिचारिका आणि नवीन क्लार्क भरण्यात आलेले आहेत आणि याला कामावरून कमी केलं म्हणून आता मी इथे कामावरती याला रुजू करून घ्यावं म्हणून आम्ही आज एम एसला भेटायला आलो. एम एसने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, त्यांना आजपासूनच कामावरती रुजू करून घेतलं जाईल. ज्या लोकांना नवीन पद्धतीने अपॉइंट केलेलं आहे त्यांना या ठिकाणी रुजू करून घेतलं जाणार नाही.
फेब्रुवारीपासून आम्ही कंटिन्यू महाराणा एजन्सीमध्ये आम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवरती आहोत. स्टाफ आम्ही दीडशे स्टाफ कॉन्ट्रॅक्टवरती घेतलेला आहे, पण आमच्याकडून जॉईनिंग करताना पन्नास हजार पेमेंट आम्ही सुरवसे आहे त्यांना केले आहे. ह्यामध्ये मॅ एम एस आहे छेडा सर, त्यांचाही हात आहे, पण ते आता नाही बोलतात आहे आम्हाला. आम्ही दोन महिन्याचा पेमेंट एकत्र येणार म्हणून आम्ही वाट बघत होतो, पण त्यांच्यावरती आम्ही सरळ विचारलं आम्ही की पेमेंट कधी होणार, आज होणार उद्या होणार सांगून आम्हाला I F C code चुकीचे आहे, कॅन्सल चेक चुकीचे आहे असं करून त्यांनी आम्हाला टाळाटाळ केली. आज पाच महिने आम्हाला टाळाटाळ केली I D आणि I D salary slip आमचं आम्हाला काही प्रूफ दिलेलं नाही की पी एफ वगैरे आमचे कट होत आहे. आणि जेही पेमेंट त्याने केले फेब्रुवारी मार्च तेही स्टाफला अर्धे अर्धे पेमेंट त्याने दिलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये अजून दहा पंधरा जण अशी माणसं आहे की त्यांना पाच महिन्याचा अजून पेमेंट झालेला नाही आहे. आणि आम्ही कमिशनर ऑफिसमध्ये गेलो म्हणून आम्हाला टार्गेट केलेलं आहे. जे पण आम्ही केलं आहे ते लिगली केलेलं आहे, ते सगळं एम एसला विचारूनच आम्ही केलेलं आहे.
की कुठे कुठे आम्ही लेटर वगैरे दिलेले आहे, ते त्यांच्याकडूनच लिहून आम्ही इन्वर्ट केलेले आहे लेटर, तरी पण त्यांनी आम्हाला टार्गेट करून काल आम्हाला काढून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी.
मी पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून रुजू झाली. जेव्हा मी आलेली तेव्हा माझ्याकडून पैसे घेतलेले जॉईनिंगसाठी. मी पैसे दिले आणि जॉईन झाली, पण पाच महिने झाला अजूनही माझा एकही पेमेंट आलेला नाही आहे. आणि जेव्हा आम्ही विचारायला सुरुवात केली, कमिशनरकडे गेलो, तर आमचं नाव डायरेक्टली लेटर आलं आहे की यांना डिस्कंटिन्यू करण्यात येईल, पण पेमेंट एकही दिलेला नाही आहे. आणि माझ्या यामध्ये असं लिहिलेलं आहे की चुकीची तक्रार केल्याबद्दल, पण माझं एकही पेमेंट आला नाही आहे आणि त्याचं मला जस्टिफायही भेटला नाही आहे की टर्मिनेट का केलेलं आहे मला.